महाराष्ट्रभर जे कीर्तनाच्या माध्यमातून फिरतात, अशा काय म्हणतात ब्लेम म्हणता येईल त्याला, की महाराज लोक घेत राहतात बुवा, देत नाहीत, आहे का नाही? पण आहे असं नाही आहे बाबा. हे सर्व मंदिर महाराजांनी कीर्तनाच्या पैशातून उभारलेलं आहे हे. आणि तसंच हरिभक्तपरायण महाराष्ट्रातील नामवंत कीर्तनकार प्रकाश महाराज साठे यांनी एकावन्न हजार रुपये या अन्नदानासाठी दिलेले आहेत. जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करा. त्यानंतर पुण्यावरून अचानक एक मेसेज आला मला, म्हणे अन्नदान करायची इच्छा आहे. म्हटलं काही प्रॉब्लेम नाही. म्हणून त्यांचे कुमार प्रथमेश किरण गायकवाड महाळुंगे चाकण त्यांच्या मुलाच्या जन्मदिवसानिमित्त त्यांनीही पाच हजार रुपये या कार्यक्रमासाठी अन्नदानासाठी मदत केलेली आहे. आज कीर्तनासाठी हरिभक्त पारायण आपल्या भागाचं वैभव वाघ गुरुजी या ठिकाणी उपस्थित आहेत. गुरुजींना धन्यवाद देतो. त्याचबरोबर बाबांबरोबर आलेले आमचे मित्र उद्बोध महाराज तेही या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांनासुद्धा धन्यवाद देतो. गायनाचार्य कैलास महाराज पवार, गजानन महाराज मुंठे, अनिल महाराज चेके, पंकज महाराज, विजय महाराज, शिवारी महाराज या सगळ्याच महाराज मंडळीला धन्यवाद देतो. उद्या सकाळी विशाल महाराजांचं साडेनऊ ते साडे अकरा या वेळेत कीर्तन होईल. रामकृष्णदास महाराज यांचं आणि कंसात विशाल महाराज यांचं कीर्तन होईल. आणि उद्या सायंकाळी साडेआठ ते साडेदहा वेळेत जनार्दन महाराज राजपूत यांच्या कीर्तनाचा कार्यक्रम होईल. आज जसे उपस्थित राहिलात अशी सर्वांनी उपस्थिती आपली प्रार्थना आहे. आणि कलशाचा कार्यक्रम असल्यामुळे एकाच मिनिटात सूचना आहे. महिला मंडळी असं म्हणतात ना, कळस असला की महिलांचा ते दान असावं बाबा, म्हणून सर्वांना विनंती आहे आपण कळसासाठी दान देऊ शकता, आपल्या मुलींकडूनही देऊ शकता, तुम्हीही मुलीच आहे तुम्हीही देऊ शकता. आपल्या सर्वांना ही विनंती आहे. सढळ हाताने आपण मदत करा. भरपूर वेळ आपण थांबलात, एकही माणूस उठला नाही, त्याबद्दल मी माझ्याकडून तुम्हाला धन्यवाद देतो. स्टेजवर कोणी न येता हळूहळू आपल्या गाड्याकडे आपण प्रस्थान करा. तिकडच्या गेटमधून महिला जातील आणि इकडच्या गेटमधून पुरुष जातील. दर्शनाला कोणी
ज्ञानदेव तुकाराम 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 तुकाराम.
वा वेळ झालेला आहे, त्याच्यामुळं जास्तीचा वेळ न घेता अवघ्या दोन मिनिटामध्ये उद्याच्या कार्यक्रमाबद्दल सूचना देतो. ज्यांना वाटतं आपलं गोमटं व्हावं त्यांनी अजिबात जागा सोडू नका. आणि जे मनान उठून गेले ते दोनच बोरं घेऊन गेले, पण जे बसलेले आहेत त्यांचे पॅन्टीचेही खिसे भरतील, शर्टाचेही भरतील, कपाटही भरतील, असं मला तरी वाटतं, आहे का नाही? म्हणून ज्यांच्या मुखातून आपण या ठिकाणी <clears throat> अतिशय गोड असं चिंतन श्रवण, ए खाली बसा, खाली बसा, बसा, नंतर घेऊ.
गोड चिंतन आपण श्रवण केलेलं आहे. ज्यांच्याच मुखातून आलेले शब्द घेऊन आम्ही महाराष्ट्रभर फिरतो आणि ज्यांच्या श्रवणामुळेच आज आम्ही महाराष्ट्रभर चालतो, आदरणीय परमपूज्य बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत. जोरदार टाळ्या वाजवून बाबांचं स्वागत करा. बाबांनी दोन तीन वेळेस असं म्हटलं की मी उशीर झाला, क्षमा प्रार्थी आहे, उशीर झाला, उशीर झाला. पण बाबा खूप दूरवरून आले, पुण्यावरून आले आणि परत डोंबिवलीला जायचे, म्हणून अजून दिवसभरचा प्रवास आणि रात्रभरचा प्रवास आहे. म्हणून पुन्हा एकदा बाबा या ठिकाणी उपस्थित राहिले. बाबांच्या चरणी नतमस्तक होतो. आमच्या लेकरांच्या हाकेला ओ देऊन आपण आलात, असंच येत राहावं अशी आपल्या चरणी प्रार्थना करतो. <clears throat> आज ज्यांचं सकाळी ज्यांच्या गावच्या चपात्या या ठिकाणी आल्या होत्या ते पिंपळखुटा, भामखेडा, आसोला, चिंचोली आणि रात्री सायंकाळच्या पंक्तीसाठी ज्या गावच्या चपात्या होत्या ते पिंपरी, आंधळी, अंढेरा, आंचरवाडी आणि डोडरा. अतिशय भरपूर या मंडळींनी चपात्या आणल्या. एकदा जोरदार या गावांसाठी टाळ्या वाजवा बरं का. त्यानंतर उद्या ज्या गावच्या चपात्या आहेत त्या बायगाव, मंडपगाव, सुलतानपूर, गारखेडा सकाळी, संध्याकाळी धोडप, शेलोडी, करंटखेडा, गुंजाळा, खैरव आणि वाकद या उद्या या गावच्या चपात्या आहेत. आज सकाळी ज्यांनी अन्नदानासाठी मदत केलेली आहे ते पुण्याचे सिद्धेश्वर भाऊ चव्हाण, धायरी पुणे यांच्याकडून सकाळच्या अन्नदानासाठी मदत झालेली आहे. आणि सायंकाळचं अन्नदान शालिकराम लक्ष्मण मुळे, तरोडी, मालेगाव यांच्याकडून अन्नदानासाठी मदत झालेली आहे. त्यांनासुद्धा या ठिकाणी धन्यवाद देतो. या कार्यक्रमाच्या अन्नदानासाठी एकनाथ सुभाषराव सुरोशे अकरा हजार रुपये, डॉक्टर सुनील तोताराम कायंदे पाच हजार रुपये, गौतम भाऊ नानासाहेब देशमुख पाच हजार रुपये, वैभव अंबादास शिंदे डोडरा अकरा हजार रुपये, गणेश नामदेव शिंदे डोडरा पाच हजार रुपये. आणि सर्वांनी कान माझ्याकडे देऊन ऐका, ज्यांचं पहिल्या दिवशी या सप्ताहाला भेट झाली. आणि